खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
जबाबदारी तुमची आहे की हा आमचा गरिबाचा निवेदन तुम्ही राज्य सरकारला द्यावं. ज्या पद्धतीनं आमच्या मराठा बांधवांना हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण दिलं जात आहे, अगदी त्याच धर्तीवर बंजारा समाज देखील त्या गॅजेटमध्ये आदिवासी समाज म्हणून त्याची नोंद आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर बंजारा समाजाला देखील त्या आधारावर आरक्षण द्यावं, एस टीचं आरक्षण द्यावं, हा आमची मागणी आहे. आणि आज आम्ही तुमच्या दरबारात आलेलो तर आम्हाला सगळ्यांना तुम्हाला सांगायचं आहे की आमची विनंती आहे की या निवेदनाचा तुम्ही कुठेतरी लक्ष द्यावं, सरकारला या संबंधित पाठपुरावा करावा. हा निवेदन ही आमची मागणी तुम्ही द्याल एवढी अपेक्षा. जर आमची मागणी संविधानिक मार्गाने पूर्ण होत नसेल तर येत्या दिवसामध्ये शिरपूर तालुक्यातला बंजारा समाज हा रस्त्यावर येईल आणि तो रस्त्यावर ज्या वेळेस येतो तर या महाराष्ट्रामध्ये इतिहास आहे बंजारा समाजाचा. तो बंजारा जर रस्त्यावर आला तर हे सरकार आम्हाला थांबवू शकत नाही. म्हणून आम्ही ज्या पद्धतीने प्रेमानं आणि संविधानिक मार्गाने आमची मागणी मागतो तोपर्यंत सरकारने जर आमच्यावर लक्ष दिलं नाही तर येत्या दिवसामध्ये आम्ही तीव्र आंदोलन इथे करणार आहोत. तर सरकारला तुम्ही प्रतिनिधी म्हणून आमचा हा मेसेज पोहोचवावा एवढीच आमची विनंती आहे. सेवालाल महाराज की जय! महाराज की जय!